रोहा-कोलाड रस्त्यावर पडलेले खड्डे स्वखर्चातून बुजवले, नितीन परब यांचं नागरिकांकडून कौतुक. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ढिम्मपणामुळे नागरिक संतप्त, नितीन परबांचा आक्रमक निषेध. सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रोहा नगरपालिका हद्दीत हॅम प्रोजेक्ट अंतर्गत मुरुड रोहा कोलाड रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम करण्यात आलं होतं. परंतु या रस्त्याचं काँक्रिटीकरण निकृष्ट दर्जाचं असल्यामुळं रस्ता जागोजागी उखडतोय. रस्त्यावर मधोमध पडलेल्या मोठ्या खड्ड्यांमुळे वारंवार अपघात होत आहेत, तर रस्त्याच्या बाजूला बांधलेल्या गटारांमधून पाण्याचा निचरा होत नाही. पाण्याचा निचरा होण्यासाठी प्रत्येक पावसाळ्यात रस्त्याच्या कडेला खोदकाम करून कच्चे गटार बांधण्याची नामुष्की सार्वजनिक बांधकाम विभागावर ओढवते. कराराप्रमाणे मुरुड रोहा कोलाड रस्त्याची डागडुजी 10 वर्षे ठेकेदाराने करायची आहे. परंतु ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभाग दोघेही निष्क्रिय आहेत. रोहा सिटीजन फोरमचे अध्यक्ष नितीन परब यांनी या रस्त्यामुळे होणाऱ्या नागरिकांच्या गैरसोयीबाबत वारंवार आवाज उठवला. परंतु प्रशासनाकडून प्रतिसाद न मिळाल्यानं नितीन परब यांनी स्वतः श्रमदानातून या रस्त्यावर पडलेले खड्डे सिमेंट कॉन्क्रीटने बुजवलेत. यावेळी नितीन परब यांनी प्रशासनाचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. त्यांच्या कृतीचं सर्वत्र कौतुक होत आहे. मुख्य रहदारीच्या रस्त्यावरील खड्डे बुजवल्यामुळं नागरिकांनी आणि वाहनधारकांनी समाधान व्यक्त केलंय.
आता जवळजवळ 2 महिने व्हायला आले. आम्ही BNCला सांगतो, नगरपालिकेला सांगतो की हे खड्डे भरा, खड्डे भरा. ते लोक येऊन नुसती थुकपट्टी लावतात आहेत. येऊन नुसता त्याच्यावरती वाळू आणखीन ग्रीट टाकून जातात आणि परत परत ते सगळं जातात. काल रात्री पण दोन माणसं पडली. रोज ते माणसं पडत असतात आणि ह्याच्यामुळं आम्हालाच ती शेवटी त्याची लाज वाटली आणि आम्हीच आमच्या मंडळातर्फे, सिटीजन फोरम ट्रस्टतर्फे आम्ही सिमेंट आणून सगळं आणून आम्ही करतोय. आणखीन ह्याच्यात ह्याची लाज वाटली पाहिजे या BNCवाल्यांना, राज्यकर्त्यांना, नगरपालिकावाल्यांना, की आम्ही यांना बरेच वेळा पण सांगितलं की इथे रस्त्यात खड्डे पडलेत, पण कोणी लक्ष द्यायला तयार नाहीत. यांचं सगळं सुशोभीकरणावर चाललेलं आहे. आता ह्या ठिकाणी बघाल तर या ठिकाणी गटार पण सगळे अर्धवट ठेवलेले आहेत. समोर बघा, समोर पण गटारं पडते, समोर पण गटार ते अर्धवट करून ठेवले आहेत. अशा ठिकाणी हे सगळा अंदाधुंदी कारभार चाललेला आहे. त्याला कुठेतरी त्यांना अक्कल शिकवण्यासाठी, त्यांना कुठेतरी एक सबब देण्यासाठी आम्ही या ठिकाणी करत आहोत. हे आम्ही सामाजिक कार्य म्हणून करतोय. यात काय आमचा काही कुठला ह्याच्यामध्ये आमचा हेतू नाही, स्वार्थ नाही, काही नाही.